पाणी सुटा घाल तोंडात, बोलताय नाही. सो तयार झाले जेवण. तर ते बघा चड्डीवर आलाय. आला चड्डीवर तू फायनली. म्हणाल तर तुला मस्ती करू नको, चड्डीवर येशील. So hello guys, welcome, good morning. आहे कसं काय तर गायज, आता आम्ही चाललोय ड्रायव्हिंग करायला. सागर आलाय. ओ चायची चुस्की आल्या आल्या, वाव. धर ते बघा चड्डीवर आलाय. आला चड्डीवर तू फायनली. म्हणाल तर तुला मस्ती करू नको, चड्डीवर येशील. <laughs> सकाळ सकाळ चड्डीवर आला ते ना पॅन्टवर ना. तर बघा असं झालं. विहान पण आला बघा गायज उठून. ती तर गाडीचा आवाज आल्या, झोपेत उठल्या लगेच. ए गाडीचा आवाज आल्या, झोपेत उठल्या आणि त्याला पण उठवल्या वाटतं. चला विहान, अतुल आणि मी चाललोय त्या ड्रायव्हिंग सर. इथं मोकळं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर आम्ही आता इथं शिकवलोय, ड्रायव्हिंग करायला लागलोय. आता अतुल करायला, इथून येताना मी चालवली. सो आता अतुल चालवा लागलाय. ट्रॅफिकमध्ये जरा भीती वाटते, असं मोकळ्या ह्याच्यात काय वाटत नाही. ट्रॅफिकमध्ये इकडं गाडी, इकडं गाडी, इकडं गाडी, कुठून कुठून गाडी, चार चार आरशात बघा. टू व्हीलर भारी गुंगीत जाते, ही फोर व्हीलरचं लय डोक्यात ही असते.
सेफ मध्ये चाललोय आपण. लईतले अजून जरा बाहेर हो अशी, म्हणजे चाक पांढऱ्या पट्टीवरनं लईतले गेलं चालते, त्या बाहेर नाही काढायची.
तर काय आता आम्ही पोहे खायला आलो होतो. बघा सिया भाजी बनवायला, सकाळी फुलं फुलं गोळा केलेली, कशी झाली बघा तिनं. हा, आणि सगळं भांडून घेतले, असं खेळायला लागलं. हे बघा सिया, हे आता जरा बरं वाटायला, आजारी होतं. बरं वाटते काय? हा हा. इथं मम्मी सुरू आहे जेवणाची तयारी करायची. स्पेशल मटन बनवायला, गावरान मटन मम्मी बनवायला लागल्या. सगळी तयारी इथे करून घेतल्या, आम्ही बनवायला लागल्या. हळदी मिठाचं मटन शिजले, सगळं गावरान होणार आहे आज, गावरान.
छी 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 रे नोनी छी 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 रे.
लवकर डोळ्यात पाणी जायच्या आधी पटकन ये. डोळ्यात पाणी यायसाठी विक्स का कमाल आहे. ये विक्स लगाएंगे, हलका हलका, ज्यादा नहीं. आलं काय?
हा, ते इथं चालू करत नाही.
हा, ते कर नको तसं, ऍक्टिंग आहे.
हा.
भया पण दिसत.
आलं काय?
हा.
गावरान मटण तयार झालेलं आहे फायनली. आता इकडं आमचं जेवणाची तयारी सुरू आहे. गावरान मटण वाढायचं आणि आम्ही आता इथं जेवायला आलोय. सो आता यांनी वाढणार. सो मस्तपैकी आज स्पेशल गावरान मटण मम्मीने बनवलं होतं, तुम्ही मग सांगितलं मी तुम्हाला. सो तयार झाले, 9 पण वाजल्यात, आता जेवूया. पाणी सुटा आलं तोंडात, बोलताय नाही. सो तयार झाले जेवण आणि जेवूया आता. सो गाईज, गावरान मटण जेवायला आम्ही गावरान फरशीवर बसून गावरान जेवायला लागलोय मटण. गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय. यायचं.